भाऊ आम्हाला ही जागा जर तुम्ही 3 दिवसाच्या महाराष्ट्र सेमिनारला द्याल तर फार उत्तम होईल. आणि बघा, एका मिनिटाचाही विचार न करताना भाऊंनी त्यावेळेला, नाहीतर जैन हिल्सची शिस्त अशी आहे का इथं गेटमध्ये घुसायलाही सहज शक्य नाही, इतकी शिस्तबद्ध कार्यक्रम आहे. आणि इथं जिथं एक मनुष्य सहज सरळ येऊ म्हणजे इझिली येऊ शकत नाही, ती तशा शिस्तीच्या ठिकाणी 2-3 हजार लोकांना 3 दिवस वास्तव्य करू देणं. अहो एक विचार करा का बाजूच्या आपल्या घरातील बाजूचे काही 2-4 लोक कधी 1-2 दिवस राहायचं म्हटलंय तर आपल्याला वाटतं आपला फ्रीज खराब करतील का, आपला कूलरचं बटन खराब करतील का, एसीचं बटन तोडतील का, ते असा विचार प्रत्येकाच्या मनात येतो. पण 2000 लोक एवढ्या सजवलेल्या, नटवलेल्या, थटवलेल्या ठिकाणी ठेवायला देणं आणि अतिशय उदार अंतःकरणाने अलाव करणं याला फार मोठं मन लागतं. आणि ते मन भाऊंच्या जवळ होतं. त्यांनी एकाही मिनिटाचा विचार केला नाही आणि म्हटले शिरीष बिलकुल आपण चांगल्यात चांगली व्यवस्था करू. मी म्हटलं भाऊ आम्हाला फक्त तुमचे आशीर्वाद पाहिजे, तुमची मदत आम्हाला हे हिल्स पाहिजे. म्हटले आम्हाला काय काय करावं लागेल? म्हटलं आमचे लोक सहयोगी लोक दुसऱ्यांकडून काही घेत नाही, म्हणून आम्हाला तुमच्याकडून काही नको आहे, आम्हाला फक्त जी तुमची चांगली बांधलेली ही जी इमारत आणि ती आम्हाला 2-3 दिवसासाठी वापरायला द्या. अरे म्हणे हे तर फार आमच्यावर पुण्य आहे, कारण की भाऊंचं मनापासून अध्यात्मावर फार प्रेम आहे. जे चांगल्या गोष्टीसाठी येतील, जळगावातले कुठलेही कार्य असो, भाऊंच्या शिवाय आणि दादांच्या शिवाय चांगले कार्य होत नाही असं मी नाही म्हणत, पण बहुतेक लोक म्हणतात. आणि त्यांचे असं नाही आहे का दुसरे करत नाही, दुसरेही करतात, पण त्याच्यात भाऊंचा काही ना काहीतरी वाटा हिस्सा असतो. आणि मोठ्या मोठ्या अंतःकरणाने भाऊ हे कार्य करतात. ते ऑलरेडी एवढे बिझी असतात, त्यांना वेळ नसतो, तरी कुठलेही सामाजिक कार्य असो, कुठल्याही संस्थेचं काम असो, ते तिथं जातात आणि अतिशय साध्यापणाने राहतात. ते गेल्यावर लोक विचारतात का हो, म्हणजे अनोळखी लोक का जे भाऊंना ओळखत नाही ते, का भवरलालजी येणार होते ना, अरे येऊन गेले बुवा ते, असाही प्रकार पुष्कळ ठिकाणी मी रोटरीमध्ये सुद्धा बघितलेला आहे. <laughs> तर अशी साधी सरळ व्यक्तिमत्व श्री माताजींच्या कृपेत आपल्याला इथं मिळालं. तसंच आज इथे त्यांचं दररोजचं जे कार्यक्रम असतो ते रोज सकाळी उठतात आणि त्यांनी एक ध्यान मंदिर बांधलेलं आहे. त्या ध्यान साधनेच्या याच्यावर त्यांची पद्धत वेगळी असेल, आपली पद्धत वेगळी असेल, कारण की परमेश्वराचंच सर्वजण आपण हे करत असतो, पण तेही दररोज ध्यान करतात, ध्यान साधना करतात. 45 मिनिटं ते ध्यान साधना करतात, म्हणजे ते सुद्धा योगी आहेत आणि त्याच्यामुळे ते सुद्धा सहयोगी आहेत आणि आपलेच बंधू आहेत म्हणून आपल्याला दूर नाही आहेत. तसंच इथं दररोज पसायदान जो सहजयोगाचा आत्मा आपण म्हणतो ते इथं म्हटलं जातं. दुसऱ्यांचं भलं व्हावं, परमेश्वराला ही प्रार्थना त्यांच्याकडून दररोज होत असते. आणि इथं प्लॅस्टिक या परिसराचा एक विशेष आहे का प्लॅस्टिक, कचरा, अपेयपान, तंबाखू, सिगरेट इथं अलाउड नाही आहे. फॉरेनर्स इथं पुष्कळ 80-90 देशातील त्यांचे डीलर आहेत, तर तितके लोक इथं फॉरेनर्स येतात आणि राहतात, पण त्याचं इथं नॉनव्हेज त्यांना अलाव केलं जात नाही. भारतीय संस्कृतीचं म्हणजे भारतीय खाद्य त्यांना दिलं जातं. लिकर त्यांना म्हणजे दारू वगैरे जे आहे ते इथं अलाउड नाही आहे. आणि ते लोक इथं येऊन आपल्या भारतीय पद्धतीने राहतात. म्हणजे जे श्री माताजींची इच्छा आहे ते सर्व कार्य भाऊ करतात. <laughs> एवढं बोलून मी माझं बोलणं आटपतो, कारण की मीच जास्त वेळ घेतला असं होईल. आदरणीय भाऊंच्या आधी मी प्रधान साहेबांना विनंती करतो का त्यांनी विचार व्यक्त करावेत. मग आदरणीय भाऊ आणि दोन शब्द फक्त अशोक भाऊंनी आपल्याला सांगावे असं मी त्यांना विनंती करतो.
जय श्री माताजी. माझ्या आई भगिनी आणि मित्रांनो, जैन हिल या परिसराचं वर्णन काबराजींनी आता तुमच्यापुढे मांडलंय आणि त्याच्यात किती सत्यता आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. त्याचं कारण असं की त्यांनी सगळं त्याचं क्रेडिट मला दिलेलं आहे, ते चुकीचं आहे. हजारो माणसं इथे गेली 5 ते 7 वर्षापासून राबतायत आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण जे काही बघताय ते उभं राहिलं आहे. एका माणसाचं काम नाही. पण एक मात्र खरं आहे की जशी एका समईने किंवा एका दिव्याने आपल्याला दुसरा दिवा लावता येतो, एका ट्यूबलाईटने किंवा एका बल्बने दुसरा बल्ब किंवा दुसरी ट्यूबलाईट लागत नाही.
किंवा दिवा आणि समई याच्यामध्ये साधारणपणे सहकार्याची, सहयोगाची भावना असते आणि ते भारतीय संस्कृतीचं प्रतीक धरलं जातं. ट्यूबलाईट हे आपल्याकडे यायला आणि दिवे किंवा इलेक्ट्रिसिटी या जगामध्ये यायला 100 वर्षाच्या पेक्षा जास्ती काळ उलटलेला नाही. त्याच्या आधी लोक जसे जगत होते त्यांच्यामध्ये ही प्रेरणा होती. एखाद्याची चैतन्य वृत्ती जर जागृत झाली तर त्याचं ट्रान्समिशन इतरांमध्ये होणं जास्ती कठीण पडत नाही. जसा एक वाईट आंबा इतर आंब्यांना खराब करतो, तसा एक चांगला माणूस सुद्धा एका चांगल्या विचाराने सुद्धा इतरांमध्ये चैतन्य आणू शकतो. फरक फक्त एवढा आहे की हे चैतन्य आणण्यासाठी आपण फक्त बोलावं की आपण तसं वागावं. आणि मला असं वाटतं, माझ्या जीवनाच्या उभ्या आयुष्याच्या म्हणजे 40 वर्षाचं माझं व्यावहारिक जीवन आहे आणि याच्यामध्ये मी एक पाहिलं आहे की 1 ounce of action is equal to 1 ton of speech. म्हणजे तुम्ही कितीही बडबड केलीत, कितीही लेक्चर दिलेत, कितीही सांगत राहिलात, आपल्या मुलाला आपण सांगायचं की बाळा दारू पिणं चांगलं नाही रे, बघ त्याच्यामुळे लिव्हरवर असं असं खराबी येते, त्याच्यामुळे असा असा त्रास होतो, त्याच्यामुळे फॅमिली सगळी उद्ध्वस्त होते, असं होतं तसं होतं, त्याला खूप मोठं लेक्चर आपण द्यायचं आणि रोज संध्याकाळी आपणच त्याच्यासमोर बाटली उघडून तेच करत राहायचं. असं जर होणार असेल तर ते जमण्यासारखं नाही. आणि म्हणूनच बोले तैसा वागे त्याची वंदावे पाऊले हा विचार खूप बालपणापासनं साने गुरुजीच्या एका धड्यावरनं माझ्या मनात बिंबला. आपण नाही बोललो तरी चालण्यासारखं आहे, परंतु आपण जे करतो, जसे वागतो त्याच्यावर जगाचं मात्र लक्ष असतं, हे विसरून चालता कामा नये. आणि खरी ओळख आपली आपण जसे वागतो त्याच्यावरनं होते, आपण जसे बोलतो त्याच्यावरनं होत नसते. बोलणं हे बाह्य स्वरूपी आहे.
जर आपल्याला खऱ्या आनंदाचा लाभ व्हायचा असेल तर आपण बोलण्यापेक्षा तसं वागायला शिकायला पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेला मी माझ्या सालदारांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना आपल्याला लवकर उठून शेती केली पाहिजे, शेतकरी जसा वागतो तसं वागलं पाहिजे, सूर्य जसा नित्य नियमाने उगवतो तसंच आपण आपल्या कामाला जुंपून घेतलं पाहिजे, हे सांगावं लागलं नाही. त्याचं कारण असं झालं की मी स्वतः त्यावेळेला उठून हजर होतो. जर मी स्वतः उठून हजर असेल तर त्यांनाही उठायला बरं वाटतं, त्यांना चांगलं वाटतं. काय त्यांच्या कल्पना असतील ते असून दे, त्यांना वाटतं, काही लोकांना असं वाटतं एवढा मोठा माणूस आहे तरी हा कसा बघा वेळेवर येतो वेळेवर जातो. काहींना ते चांगलं वाटतं, काहींना त्याची भीती असते की बा येऊन जाईल, हाही लवकर उठणाऱ्यापैकी आहे, आपण जर नसलो तर आपण पकडले जाऊ, त्याच्या पोटी असेल. मग मी असा विचार करता करता या निर्णयावर पोहोचलो की आपण आणखी काहीतरी असं वेगळं केलं पाहिजे जेणेकरून यांच्या अंगामध्ये एक नित्य नियमानं वेळेवर कामाची सुरुवात झाली पाहिजे, असं काय करता येईल. आणि एक वेळा मला पारोळ्याला 2 फॉरेनर येऊन राहतात, गेली 10 वर्ष झाले ते इथेच आहेत, आपल्या देशामध्ये स्थायी झाले. आणि ते जळगावला आले असताना त्यांनी फोन केला आणि त्यांनी विचारलं की बाबा आम्हाला तुम्हाला येऊन एक हे सूर्यदेवाची प्रार्थना करण्यासाठी काही केलं ना अशोक, हां अग्निहोत्र हा काय प्रकार आहे दाखवायचा आहे किंवा समजवायचा आहे, तर आम्ही येऊ का? सर्वसाधारणपणे कोणती नवीन गोष्ट असली तर ती ऐकून घ्यावी, समजून घ्यावी, घेण्याचा प्रयत्न करावा असा स्वभाव आहे माझा स्वतःचा, तसा स्वभाव आहे. त्याच्यामुळे जरूर या, बघू तो खरं. म्हणजे आपल्याच गोष्टी आता आपल्याला फॉरेनरांनी जर शिकवल्या तर बऱ्या वाटतात नाही? सगळ्या गोष्टी, आपल्या सगळ्या गोष्टी जर आता त्यांनी आधी त्या स्वीकारल्या आणि त्यांनी स्वतःच्या अंगामध्ये त्या भिनवल्या, त्यांच्या वर्तनामध्ये किंवा त्याच्यामध्ये घेतल्या, तर आपल्याला ते बऱ्या वाटतं. म्हटलं बघू तर खरं काय म्हणता येते. तर ते म्हणाले, त्यांनी मला आले, त्यांनी दाखवलं, ते 2 दिवस मग इथे राहिले आणि अग्निहोत्र हे काय प्रकार आहे, ही पूजा कशासाठी केली जाते, याच्यामुळे काय काय होतं वगैरे वगैरे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी सगळं सांगण्याचा प्रयत्न केला. आणि ते स्वतः इथे थांबले, त्यांनी अग्निहोत्र करून दाखवला आणि सगळे ते म्हणत, मी माझ्या मनाशी असा विचार केला तर खूप छान गोष्ट आहे, सूर्याला रोज ज्या वेळेला सूर्य उगवेल त्यावेळेला त्याच्या नावाचं फक्त सूर्याय स्वाहा, सूर्याय इदम नमम एवढं म्हणायचं. हे सगळं काही माझं नाही आहे, हे सगळं तुला दिलं जात आहे असं सांगितलं जातं. आणि सूर्याय स्वाहा सूर्याय इदम नमम, प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदम नमम, बस या चारच ओळी आहेत किंवा या दोनच ओळी आहेत आणि तशी ती साधी प्रार्थना आहे. त्याच्यानंतरची दुसरी आणखी एक सप्तश्लोकी आहे, ते आपण सोडून देऊ, परंतु ही एवढीशी प्रार्थना आहे आणि त्याची काहीतरी विधी आहे, एक यज्ञासारखा छोटासा असं एक ती विधी आहे. मी असा विचार केला की आपण हे सुरू केलं तर काय बिघडेल, सुरुवात केली आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की माझ्या सालदारांपैकी 100% सगळे लोक त्यांच्या मिसेसला म्हणजे त्यांच्या लक्ष्मीला घेऊन तिथे सकाळी प्रार्थनेला हजर असतात. मग मी असा विचार केला की आपल्या घरातही आपण का चालू करू नये, म्हणून एक दुसरे अग्निहोत्राचा मंत्र मी घरात सुरू केला. आणि माझ्या 4 सुना आहेत, त्या चारीच्या चारी सुना वेगवेगळ्या वेळेला उठायच्या, काही उठायची वेळ नक्की नव्हती, कोणी 6ला, कोणी 6:15ला, कोणी 6:30ला, कोणी 7ला, एक फिरायला जायची, दुसरी फिरायला नाही जायची वगैरे वगैरे. आजचं जसं घडतं तुम्हाला माहिती आहे, ज्या सासू आहेत त्यांना सगळं माहिती आहे आणि ज्या सुना आहेत त्यांनाही ते सगळं माहिती आहे आणि जे सासरे किंवा नवरे आहेत त्यांनाही सगळं माहिती आहे. तेव्हा ते असं सगळं घडत होतं. शिस्तीत काम असतं तरी पण शिस्तीमध्ये थोडाफार तर असं लॅटिट्यूड ठेवावा लागतो ना की बस 6 ते 7 चालत आहे. तर मग आम्ही सुरू केला अगदी विदाऊट फेल. सगळे लोक आता घरातले सगळे नातू नातवंड सगळे जे नाते सगळे असतील, नातवंड सगळे आणि सुना अगदी वेळेवर तिथे 6 वाजता, म्हणजे ते ठरलेल्या वेळात तिथे एक 6 महिन्याचं आमच्याजवळ वेळापत्रक आहे की सूर्योदय केव्हा होतो, म्हणजे 6:24 आणि 47 सेकंद, आणि त्याच्यावर ते घड्याळ ते BBC प्रमाणे ऑल इंडिया रेडिओप्रमाणे ते लावून घ्यायचं आणि ते 3-4 दिवसांनी चेक करत राहायचं आणि तसं बरोबर ते चालवायचं. असं अगदी इथिकली सगळेजण येऊन ते प्रार्थना करतात. मला तुम्ही सांगा, त्याची त्याच्यामध्ये श्रद्धा असो की नसो, निष्ठा असो की नसो, एक तर झालं ना की नित्य नियमाने सगळे लोक बरोबर उठायला लागले. आणि उठून हे इतर माझे जे माझे म्हणजे पुत्र आहेत हे जर उठलेले नसले तर त्यांना काही काम नसतं, त्याच्यामुळे तेही आता फिरायला लागले. म्हणजे सकाळी आता चारही सुना फिरायला सुद्धा लागल्या. म्हटलं बाबा पुत्रांच्या जर तब्येत बिघडली मागे पुढे तर निदान कुणी एक सांभाळायला तरी चांगली पाहिजे की नाही तब्येत. दोघांपैकी एकाची तब्येत चांगली राहिली तरी चालेल, पण निदान एकाला तरी सवय लावू द्या. तर सगळे नातवंड बरोबर सकाळी 6ला फिरायला असतात आणि सुनासुद्धा आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्याही फिरतात आणि सगळी ही प्रार्थना सुरू झाली. एक घडलं ना, एक चांगली सवय आपल्या स्वतःच्या शरीराला चांगलं ठेवण्यासाठी आपण लावून घेतली, त्याचं निमित्त आपलं हे अग्निहोत्र झालं. मनाच्या शांतीसाठी जर कोणती साधना असेल तर मेडिटेशन ही ती आहे. मेडिटेशनच्या पद्धती वेगवेगळ्या असून दे, त्याच्यात काही फरक पडत नाही, पण मेडिटेशनचं तत्व एक आहे की स्वतःच्या मनाची शांती प्रस्थापित करण्यासाठी अनेक कारणाने ती शांती बिघडत असते. जर शांती बिघडलीच नाही तर फार उत्तम आहे. आणि त्याचे थोडक्यात एक 15 मिनिटात 10 मिनिटात मी तुमच्याशी ती चर्चा करणार आहे की शांती बिघडलीच नाही तर कसं उत्तम होईल. तरी आपल्याला मेडिटेशन करायलाच पाहिजे, काय त्याच्यात वाद नाही. परंतु जीवनात पदोपदी पावलोपावली आपल्याला ज्या काही समस्या येतात त्याचं निराकरण करण्यासाठी आपण प्रत्येक वेळा ध्यानमग्न होऊ असं करता येणार नाही, जमण्यासारखं नाही. मग काय पद्धतीने जर आपण जगलो तर कदाचित आपल्याला आपली मनशांती बिघडणार नाही. याचा थोडक्यात मी विचार इथे येण्यापूर्वी एक 15-20 मिनटं हा प्रश्न स्वतःला विचारला आणि त्याची उत्तरं मला जी मिळाली ती मी 5 शब्दामध्ये तुमच्यासमोर ठेवणार आहे. शब्द आधी इंग्लिशमध्ये सांगतो. एका मोठ्या विचारवंताने एक विचार मांडला आहे की to criticize, to complain and to condemn. To criticize, to complain and to condemn. Anybody can do it. आणि पुढे त्यांनी लिहिलं आहे की every fool does it. To complain, to criticize and to condemn. 3 शब्द आहेत सी वाले. या 3 शब्दाला जर आपण आठवणीत ठेवलं तर त्याचं म्हणणं असं आहे की anybody can do it, anybody can do it. काय त्याला अक्कल लागत नाही, काय त्याला विशेष प्रयत्न लागत नाही, त्याला काहीच लागत नाही. एखाद्याची कंप्लेंट करायची, एखाद्याला क्रिटिसाइज करायचं, एखाद्याला कंडेम करायचं, काही याला विशेष प्रयत्न लागत नाही, काही विचार करण्याची गरज नाही. तोंड उघडलं आणि जीभ टाळाला लावली म्हणजे शब्द निर्माण होतात. शब्द निर्माण झाले म्हणजे आपण बोलायला सुरुवात करतो आणि आपण तसं वागायलाही सुरुवात करतो आणि ती अशांतीची सुरुवात असते आपल्यासाठी. मी एक बघितलंय, कोणतीही निगेटिव्ह गोष्ट, परवाच माझ्या नातूने मला एक प्रश्न विचारला सकाळी सकाळी, म्हणजे दादा तुम मेरे को एक बार बोले थे, 10 वर्षाचा है तो, कि दूसरों को तकलीफ देते तो अपने को भी तकलीफ होती है, ये कैसा?
तो मैंने बोला वो तो बात बिल्कुल ठीक है, दूसरों को तकलीफ देना है तो अपने को तकलीफ होती है. बोले कैसा? तर मी माझ्या या हाताने त्याच्या पाठीवर एक थप्पड मारली, म्हणजे त्याच्या पाठीवर असा दमका दिला. तो म्हटलं बघ आता मी तुला मारलं ना. तो म्हणाला हो, पण तुला मारत असताना माझ्याही हाताला काही ना काही लागलं की नाही? आता माझी शक्ती तुझ्या हातात तुझ्यापेक्षा जास्ती असल्यामुळे मला ते कमी लागलं, म्हणून तुला ते जास्ती वाटलं असेल. माझं वजन जास्ती आहे, तुझं वजन कमी आहे, एवढाच फरक आहे. पण तुला त्रास द्यायचा असेल तर मलाही त्रास घेतलाच पाहिजे, त्याच्याशिवाय ते काही जमत नाही. नाही बोले फिर और कैसा? तो जरा चिकित्सक माणूस आहे, म्हणजे तो असं सहसा सोडत नाही. तो और ऐसा कि समझो तेरे को मेरे को गाली देना है, बुरी बात बोलनी है, तो उसके लिए वो बुरी बात और वो गाली मेरे मुंह में आना चाहिए ना, उसके लिए मेरे को सीखना पड़ेगा ना वो गाली क्या है. तो गाली का शब्द जब मैं सीखूंगा तभी मैं तेरे को गाली दे पाऊंगा. तो गाली का शब्द सीखना कोई अच्छी बात तो नहीं है. तो उसके लिए मैं ये सोचता हूँ कि कौन सी भी, अब दूसरों के लिए खड्डा खोदा तुमने, तो ये प्रोबेबिलिटी है, ये पॉसिबिलिटी है कि उसमें तुम्हारा ही पैर जा सकता है. तुमको याद नहीं है कि तुमने ये दूसरों के लिए खोदा है, तो तुम्हारा भी पैर उसमें जा सकता है. तो मी त्याला त्याच्या भावंडांची उदाहरणं दिली की ज्यावेळेला तू त्याला असं बोलतोस किंवा ती तुला असं बोलते वगैरे वगैरे, त्यांचं नेहमी चालूच असतं, मुलांचं, लहान मुलांचं नेहमीच चालू असतं. तर त्यावेळेला मी सगळी घरची उदाहरणं त्यांना दिली की कोणतीही निगेटिव्ह गोष्ट करायची असेल तर दुसऱ्याला जेवढा त्रास होतो त्याच्या काही अंशी कमी किंवा जास्ती त्रास आपल्याला होतो, तेव्हाच आपण ते करू शकतो. म्हणजे निगेटिव्ह भावना ही एवढी त्रासदायक, क्लेशदायक भावना आहे. आणि to complain, to criticise, to condemn या निगेटिव्ह भावना आहेत. या निगेटिव्ह भावनांना जर आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये आपण वास्तव्य करू दिलं नाही तर आपल्या जीवनामध्ये सुख आणि शांती याचा निश्चितपणे चांगला शिरकाव होऊ शकतो. त्याचं ते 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 घर करून ते राहू शकतात. आणखीन दोन शब्द आहेत, एक आहे कम्पेअर आणि दुसरं आहे कम्पीट. मित्रांनो, आपण जे जगतो, सर्वसाधारण माणूस जे जगतो ते केवळ तौलनिकरित्या जगतो, याच्याशी तुलना करून जगतो. मी त्याचं एक तुम्हाला लहानसं उदाहरण देतो. आमच्याकडे आम्ही पगारवाढ केली, काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पगारवाढीमध्ये काही लोकांचे पगार 5% वाढले, काहींचे 10 वाढले, काहींचे 15 वाढले, काहींचे 50 वाढले, काहींचे फार फार कमी लोकांचे 3 पट सुद्धा झाले.
पगारवाढीनंतर आम्ही एक सर्वे घेतला की बुवा सर्वसाधारणपणे लोकांना काय वाटतंय, लोकांमध्ये समाधान आहे की नाही. तर रिपोर्ट असा आला की बुवा सर्वसाधारणपणे समाधान आहे, पण काही लोकांना असं वाटतं की त्यांचा पगार कमी वाढला. म्हटलं कमी म्हणजे कसा? नाही म्हटलं दुसऱ्याला जास्ती मिळाले. बघा, म्हणजे मूळ प्रश्न तुम्हाला मिळाले ते पुरेसे आहे की नाही हा विचार तुम्ही करत नाही. दुसऱ्याला जास्ती मिळाले त्याचं आपल्या पोटात दुखत असतं आणि म्हणून अशांतीचा जन्म होतो. दुसऱ्याचं काही बरं होत असेल, दुसऱ्याच्या घरात TV आला असेल, दुसऱ्याच्या घरात कार आली असेल, दुसऱ्याच्या घरामध्ये काही दुसरी गोष्ट आणखी प्रॉस्पेरिटीची साईन म्हणून जमली असेल, दुसऱ्याचा कुठे गवगवा झाला असेल, दुसऱ्याचा कुठे सत्कार झाला असेल, माझा झाला नाही याचं मला वाईट वाटत नाही, पण त्याचा झाला याचं मला काही त्याचा धेवा वाटतो मला किंवा त्याचा मत्सर वाटतो मला. तर ही जी कम्पेअर करून जगण्याची पद्धत आहे त्याच्यामुळे सगळ्या अशांतीची बीजं रोवलेली आहे. मला राहून राहून हे मी माझ्या स्वतः मनाला रोज माझा रोजमेळ जो असतो ना, मी रोजचा रोज संपून टाकतो तो, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपली नवीन स्लेट उघडलेली बरी. रोज नवीन सूर्योदय आहे, नवीन दिवस आहे, असंच गृहीत धरून मी वागत असतो. आणि म्हणून झोपताना एक वेळा आज दिवसात काय चांगलं झालं आणि वाईट झालं याचा हिशेब ताळमेळ मी बांधून ठेवतो. आणि त्याच्यामध्ये मी हे नेहमी बघून असतो की बा आपण कुठे चुकून तरी असं नाही विचार केला ना की बा हे याला झालं ते काही बरोबर नाही झालं, झालं आपल्याला मिळालं नाही पाहिजे होतं, मग काय काही अर्थ नाही. आणि मग परत आपण ते क्रिटिसाइज करायला सुरुवात करतो, परत आपण ते कंडेम करायला सुरुवात करतो. ते लास्ट स्टेज आहे, कंडेम म्हणजे अगदी फायनल जजमेंट आहे ते कंडेम करायचं म्हणजे, पण ते आपण हे करायला सुरुवात करतो. तर एक ही भावना आहे कंपॅरिझन, म्हणजे तुलना. दुसऱ्याचं काय आहे, दुसऱ्याचं कसं होतं आहे, दुसऱ्यामध्ये काय वाईट आहे, म्हणजे बाजूला काय होत आहे, मग ते कोणाचीही असो, कंपॅरिझन आपण प्रत्येक गोष्टीशी करत असतो. माणसापासून ॲनिमलपर्यंत सगळ्यांची कंपॅरिझन करत असतो. ॲनिमलची ॲनिमलची करत असतो. त्याचा कुत्रा असा आहे, माझा कुत्रा असा आहे. तुम्हाला तर कुत्रा लागू नये, परंतु बहुतेक हे जे हाय सोसायटीचे लोक आहेत त्यांना कुत्रे फार लागू आहेत, त्यांना मुलंच नसतात, मुलं मुलीच नसतात, त्यांचाही नाही इलाज आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी प्रेम टाकायला अशी जागा पाहिजे, म्हणून ते कुत्र्यावर मांजरांवर अशी प्रेम करत असतात. त्यांचं चुकतंय असं नाही, पण त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे. तर हा त्याच्यातला एक नवीन शब्द आहे बघा, म्हणजे कंपॅरिझन हा एक शब्द आणि कॉम्पिटिशन हा दुसरा शब्द. होडाहोड, मारवाडीमध्ये एक म्हण आहे, होडाहोड घोडाफोड. म्हणजे होडाहोड म्हणजे एकमेकांची तुलना करायचं आणि तुलना करून एकमेकांच्या पुढे एकमेकाला एल्बो आउट करून आपण पुढे धावायचं. आता या प्रोसेसमध्ये तुम्हाला पुढे धावण्याच्या प्रोसेसमध्ये कोणाला तरी मागे टाकायचं असतं. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजकारण. या राजकारणामध्ये तुम्ही नेहमीच बघा, म्हणजे जो माणूस निवडून येतो त्याच्या विरुद्ध जवळपास 50% लोक त्याच्या विरुद्धच असतात.
आणि तो 50% निवडून आलेला असतो. निवडून आलेला त्याला आनंद असतो, परंतु सर्वसाधारणपणे त्याच्या जीवनामध्ये त्याला खरा आनंद कधीच मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की तो 50% लोकांना दुखी करूनच तिथे पोहोचलेला असतो. आणि या कम्पॅरिझनमध्ये, या कॉम्पिटिशनमुळे त्याच्या मनामध्ये सतत अशांती असते. तुम्ही या कोणत्याही माणसाकडे बघा, मोठ्यातला मोठा किंवा लहानातला लहान, त्याचा पेशाच असा आहे की त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन हा एवढा भरून गेला आहे, खचून खचून भरलेला आहे की त्याच्या जीवनामध्ये शांती नाही. तेव्हा कंपॅरिझन, कॉम्पिटिशन, क्रिटिसिझम, कंडेम्शन किंवा कंप्लेन या 5 शब्दांना जर आपण लक्ष ठेवलं आणि या 5 शब्दांना आपले शत्रू जर आपण मानले तर मला असं वाटतं की आपल्या मनाची शांती कधीही कोणत्याही काळी कोणत्याही कारणासाठी बिघडण्याचं कारण नाही. काळ सापेक्ष अशा पद्धतीने वागण्यासाठी मला असं वाटतं की आपण पहिल्यांदाच जीवनामध्ये या गोष्टीचा अभ्यास करून असं वागायला सुरुवात केली तर आज जो आपण सहयोग करत आहात, ज्या पद्धतीने आपण स्वतःचं लक्ष केंद्रित करून स्वतःच्या मनाची शुद्धी करण्यासाठी म्हणून हे अपनवलं आहे किंवा ही पद्धत आपण वापरतो, ती पद्धत आपण जीवन जगण्याची पद्धत आहे असं समजता मला फार आनंद झाला की आपण सगळे लोक तिथे 1700-1500 लोक तिथे सगळे होता, आपण सगळे जेवण होत होतो, मी तिथे जेवायला आलो होतो आणि सगळे जेवत होतो, सगळे आनंदी दिसत होता आणि स्वतःहून सगळे एकमेकांची सर्व्हिस करत होते. त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद त्यांना येत होता. सहजयोग्याचं हे खरं लक्षण आहे. जर मला हे पटलं नसतं की सहजयोगी हे खरंच अशा पद्धतीने वागतील, नाही तर तुम्हालाही कंप्लेंट करायला काही कमी नाही. अरे काय हो, एवढं मोठं नाव मोठं लक्षण खोटं, काय हजार सांगतो मी तुम्हाला, जे काही तुम्हाला बोलायचं असेल तुम्ही सगळं बोलून दाखवू शकतो. परंतु मुळात प्रश्न असा आहे की तसं न करणं हाच खरा सहयोग आहे आणि ते आपण केलं त्याच्याबद्दल आपले धन्यवाद मानतो. आपण मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल पुनश्च संयोजकाचे आभार मानतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय प्रधान काका यांना मी विनंती करतो का त्यांनी आदरणीय मोठे भाऊंचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. आदरणीय भाऊंना प्रधान काका शाल देतील आणि आपलं जे गणेश विशेषांक आहे ते प्रेझेंट करतील. याच्याबरोबर एक ध्यानची कॅसेट आहे सुब्रमण्यम साहेबांची. आदरणीय अशोक भाऊंचा सत्कार महेंद्र चव्हाण साहेब करतील.